नमस्कार. आज पाऊस झालाय बघा रात्रीचा. सगळं पावसाचं बघा कसं झालंय. आता ऊन पडलंय सकाळ सकाळ, रात्रभर पाऊस चालला होता. फार दिवाळी संपून गेलेली आठ दिवस झाले तरी पाऊस काय बंद व्हायना. अजून लसूण लावायचा राहिलाय माझा, आम्हाला गोट कांदा लावायचं आहे, पण पाऊसच थांबाना, त्याच्यामुळे लावता येईना. बघू म्हणलं होतं आज लावीन, पण रात्रीचा इतका रात्रभर पाऊस झाला. माहेराला गेले ते दोन तीन दिवस, पाऊस आहे झाली बाळातीन तर तिथंच आहे माझ्या माहेरात, त्याच्यामुळे चार पाच दिवस राहिले. मी कधी राहत नाही बरं का, पण राहिले आता ह्यावेळेस. म्हणलं भावाला मुलगा झाला आहे, म्हणलं राहा दोन चार दिवस, तसं पण काही राहायला भेटत नाही, त्याच्यामुळं राहिले. त्यांनी पण राहून दिलं, नाही तर काय रानातल्या कामाने केव्हा राहायला भेटते. चला तुम्हाला दाखवते मी श्लोक काय करतोय, जानू काय करती. मग औषध फवारता का आता?
औषध फवारायचे, पाऊस झालाय रात्री.
हम्म, पाऊस चांगला झाला, कडवळ भारी झाले आपला.
हम्म.
झोपलो गेल्या पावसात सगळं झोपलं होतं, पण आता उठलं बघा, मध्ये ऊन पडलं होतं, आता पाऊस झाला, आता काय नाही व्हायचं त्याला, है ना?
हम्म.
कोणचं औषध मारता आता रोपाला?
टोपाला तणनाशक.
तणनाशक. ही बघा इकडे श्लोक करतोय ऊसाचे तुकडे गाईला खायासाठी. बारीक बारीक तुकडे करतो ना रे? हां, बारीक बारीक तुकडे कर. आपलं शेण राहिले भरायचं, सगळं राडा झालाय, चिखल चिखल. साडेसात वाजलेत, ऊन चांगलं पडले, हिला दोवा लागन. सगळी भरली रात्रभर पावसाने, तिला बाहेर आता नाही बांधली काय नाही, निमेराचाच यायला लागला. असे बारीक बारीक तुकडे करून तिला टाकतो बघा. इकडे गवत लावलंय, इथं घास होता इकडे बघा पहिला, आता तिथं गवत लावलंय. आता ते खायला येऊस तर लय टाईम जाईन, म्हणलं लावून घ्यावा आता. घासामुळं ना म्हणलं नाही, घास तीन वर्षाचा होता बरं, पण सहा महिन्यातच त्याचं हे झालं. आता हे गवत येईन तेव्हा येईन खायला. गाई आता अजून आठ पंधरा दिवसात येईल आमची, आठ पंधरा दिवसातच येईल है ना?
हा.
आठ पंधरा दिवसात गेल्यावर मग होईन दूध. आम्ही आणतोय दूध विकत पिशव्या आमच्या मांजरीसाठी, आमचं नसतं काही, मांजरीला नाही लय वरडती म्हणून तिच्यासाठी आणतो.
काय करता पप्पा?
फवारणी चालली ना, गावात झालं यातलं.
लयच गावात झालंय.
हो.
मग कोणचं औषध टाकीत याला?
गावात जळायचं.
गावात जळायचं.
हम्म. पाऊस झालाय ना रात्री, चिखल झालाय सगळा.
सगळीकडे पाऊस, चिखल चिखल. पाय चप्पल आखी चिखलान भरली.
हो.
काय चाललंय ग? केस मोकळी सोडून
कोरफड काढी.
कोरफड काढी ती, आणि अजून त्याच्यात काय मिक्स करायचं?
भात.
भात. आता भात तर खायला असतो ना, केसाला थोडी लावतात. ला प्रोटीन भेटतं काय भातातून?
त्यांनी प्रोटीन भेटत.
अगं तुझी छान केस आहे जानू.
तुटायला लागल्यात.
कुठं किती दाट केस आहेत, कसे तुटते बघा. मित्रांनो मैत्रिणींनो, ही का पोरगी म्हणते केस नाही चांगले माझे, एवढे छान केस आहेत. सातवीला मुलींचे केस एवढे अजून कसे पाहिजेत? अजून दोन तीन वर्षात किती छान होतील.
हम्म.
हां
तुटायला लागले तसे.
म्हणून काय हे आमची पोरगी ना, अहो काकाचं लग्न आलंय म्हणून काळजी घेते हो केसांची.
हा, आणि काकाच लग्न आलंय, चांगलं नको करायला.
<laughs> एकुलती एक कलवरी बरं काही आमच्या घरात, कारण की आमच्या घरात आहे ना केस मागं घे ना ती कशी दिसती भूतावणी. आमच्या घरात मुलगीच नाही कोणाला, ही आमच्या दोन तीन पिढ्यात एकटीच आहे, म्हणून ती काळजी घेते आता लग्नासाठी. चेहरा मस्त छान आहे आमच्या बाईचा, केस पण छान आहे, पण तरी पण तशीच करते. अजून माझा स्वयंपाक राहिलाय. बाहेरचा राडा आवरत होते तर शेण भरायचं, शेणाने ना सगळं ते गाई भरली बघा, त्याच्यामुळं ना उशीर झालाय. म्हणलं आता थोड्या वेळाने शेण भरावं आणि मग हे करावं. इकडे बघा टायगर आमचा मस्त झोपलाय. टायगर काय करतो रे? तू दिसत नाही, काळा मुंगळा बसलाय चांगला. वाघ येत बघा आमची तर रात्रभर भुकत असतो, त्याला कुठून काय वास येतो का काय काय माहिती, सारखा जागाच राहतो. एक नंबर कुत्रे आहे आमचा, अजिबात कशाला घाबरत नाही. चला मग आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. आज ना मला ब्लाऊज आणि ते शिवायचे आहेत. आता म्हणलं घरी आहे ना, रानातली कामं ह्या पावसाने काय व्हायना, लसूण आणि ते लावायचं आहे, पण पाऊस उघडल्यावर लावीन. पण आता घरी सध्या म्हणलं तोपर्यंत ब्लाऊज शिवा. आता लग्न आलं आहे आमच्याजवळ, चुलत दिराचं, म्हणलं तेवढं लग्नासाठी ब्लाऊज शिवावं लागते. जानूचा एक ड्रेस शिवायचा आहे, कटिंग करून ठेवली, पण मधीच ह्या दिवाळीच्या गोंधळात ना भाऊजाईची डिलिव्हरी झाली, त्याच्यामुळं काही वेळच भेटला नाही. दवाखान्यात दोन तीन दिवस गेले आणि घरी दोन चार दिवस गेले माहेरात, त्याच्यामुळं. पण आता कामाला लागावं लागेल. चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, आणि आमचे व्हिडिओ प्लीज बघत जा आणि आम्हाला सबस्क्राईब करीत जा. बाय.